कुठल्याही शुभ कामासाठी, शुभ कार्यासाठी प्रथम पूजनीय असलेले देव म्हणजे गणपती बाप्पा. आणि मित्रांनो, आज आपण अशाच अष्टविनायक गणपती बाप्पांपैकी एक गणपती म्हणजेच मोरगावचे मोरेश्वर गणपती यांचे दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. येथे समर्थ रामदासांनी आरती रचलेली आहे. आणि मित्रांनो, हे एक एकमेव असे एक मंदिर आहे की जेथे आपल्याला नंदी महाराजांचे आणि गणपती बाप्पांचे दर्शन होते. आणि ह्या मंदिराची विशेषताही सुद्धा खूप जास्त प्रसिद्ध आहे, त्यामुळे ह्या मंदिराला आणखीनच जास्त प्रसिद्धी मिळते. आणि मित्रांनो, जे कोणी पण अष्टविनायक गणपतींचे दर्शन करण्यासाठी जाता तर असं म्हणतात की सर्वात अगोदर मोरगावचे मोरेश्वर गणपतीचे दर्शन करतात आणि नंतर शेवटसुद्धा मोरगावच्या मोरेश्वर गणपतीचे दर्शन करूनच करतात, जे की खूप जास्त शुभ मानलं जातं. आणि मित्रांनो, गणेश जयंतीला आणि गणेश चतुर्थीला खूपच जास्त भाविक भक्तांची येथे गर्दी असते. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण मोरगावला मोरगाव हे नाव कशावरनं पडले, या पाठीमागील स्टोरी काय आहे आणि मंदिर परिसरामध्ये गेल्यानंतर आपल्याला मंदिरातील काय काय ऐतिहासिक गोष्टी आणि काय काय विशेषतः आपल्याला बघायला भेटतात ते आपण बघणार आहोत. मंदिराबद्दलचा पूर्ण इतिहास आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मित्रांनो, अष्टविनायक गणपतींचे ठिकाणे कोठे कोठे आहे तर ते सुद्धा आपण ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच बघायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे, कारण आपण यानंतर सुद्धा आणखी एक भाग बनवणार आहोत. तर त्यामध्ये गणपती बाप्पाची पौराणिक कथा आहे ती सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. आणि मित्रांनो, असेच नवनवीन ऐतिहासिक व्हिडिओ आपण बनवत असतो, ऑल इंडिया फिरत असतो. मित्रांनो, जर कधी तुम्हाला प्रश्न पडला असेल की मोरगावला आपण जायचं कसं, तर थोडक्यात सांगतो. जेजुरीपासनं फक्त 17 किलोमीटरच्या अंतरावरती आपल्याला मोरगावचे गणपतींचं दर्शन होतं आणि जेजुरी ते पुणे फक्त 50 किलोमीटर एवढंच अंतर आहे. तर आपण पर्सनल व्हेकल किंवा पब्लिक ट्रान्सपोर्टचा सुद्धा यूज करून तिथे आरामात जाऊ शकतो. मित्रांनो, जेव्हा आपण मोरगावला गेल्याच्या नंतर मंदिर परिसराकडे जातो तर जाताना बाहेरच आपल्याला खूप साऱ्या शॉप्स बघायला मिळतात, जेथून आपण प्रसाद घेऊ शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या, गणपती बाप्पांच्या विविध रूपांतील मूर्त्या, विविध देवी देवतांच्या मूर्त्या, खेळणी, लॉकेट्स, हातात घालण्यासाठी धागा असल्या खूप काही वस्तू आपण तिथनं खरेदी करू शकतो. आणि मित्रांनो, मंदिर परिसरामध्ये बाहेर जातानाच आपल्याला 50 फूट एवढी उंच उंच मंदिर परिसराला चारही बाजूनं असलेली तटबंदी बघायला मिळते, जी की आजही आपल्याला सुस्थितीत आणि मजबूत परिस्थितीत बघायला मिळते. मित्रांनो, मंदिर परिसरामध्ये आपल्याला दगडात कोरलेला कासव दिसतो. तर आतमध्ये जे प्रवेशद्वार आहे त्याचं बांधकाम आपल्याला दगडी स्वरूपात केलेलं दिसतं, जे की खूपच जास्त भव्य आणि उंच आहे. आणि ह्याच प्रवेशद्वारातनं आता आपण आतमध्ये जाणार आहोत गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. जेव्हा आपण प्रवेशद्वारामधनं आतमध्ये जातो तर तेथे गेल्यानंतर आपल्याला उंच उंच दगडी अशा दीपमाळी बघायला मिळतात आणि काचेच्या पेटीत असलेले उंदीर मामाचं सुद्धा दर्शन होतं.
दगडी कामावरती खूप जास्त नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसतं. आणि आपण जेव्हा मंदिर परिसरामध्ये जातो तर तेथे आपल्याला विविध प्रकारच्या अवतारांमधील गणपती बाप्पांच्या मूर्त्यांचं दर्शन होतं, जसे की गजानन, धूम्रवर्ण, शमी विघ्नेश, वक्रतुंड, एकदंत, लंबोदर. आणि मित्रांनो, परिसरामध्ये आपल्याला नगर भैरवाचं, हनुमानजीचं आणि श्री गणेश योगींद्र महाराज, नंतर नागदेवतेचं, मयुरा देवीचं, पांडुरंगाचं दर्शन आपल्याला तेथे होते. तेथेच आपल्याला दगडात कोरलेले हत्तींचं सुद्धा दर्शन होतं आणि त्यांच्या सोंडीला शेंदूर लावलेलं आपल्याला दिसून येते. चला तर मित्रांनो, आता आपण आतमध्ये जाऊ आणि गणपती बाप्पांचं दर्शन घेऊ. आणि मित्रांनो, जेव्हा आपण आतमध्ये जातो गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी तर आपल्याला गणपती बाप्पाच्या कपाळावरती नागराजाचा फणा, डोळ्यामध्ये आणि बेंबीवरती आपल्याला हिरे जडलेले दिसतात. आणि मित्रांनो, गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या उजव्या आणि डाव्या बाजूला रिद्धी आणि सिद्धींचे दर्शन आपल्याला होते. चला तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊ की ह्या गावाला मोरगाव हे नाव कसे पडले. तर मित्रांनो, असं म्हटलं जातं की एकेकाळी ह्या गावाचा आकार हा मोराच्या आकारासारखा होता आणि येथे खूप सारे मोर राहत होते, तर त्यामुळे ह्या गावाला मोरगाव असे नाव देण्यात आले. आणि आणखी एक गोष्ट अशी आहे की जेव्हा गणपती बाप्पाने येथे राक्षसाचा वध केला होता तर तेव्हा ते मोरावरती बसून आले होते आणि म्हणूनच मित्रांनो, तर ह्या गावाला मोरगावचा गणपती किंवा मोरगाव असे नाव पडले. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया अष्टविनायक गणपतींबद्दल. अष्टविनायक गणपतींमधील 8 गणपतींपैकी पहिले गणपती म्हणजेच मोरगावचे मोरेश्वर गणपती, जे की मोरगावलाच आहे आणि त्याबद्दल आता आपण पुरेशी माहितीसुद्धा जाणून घेतलेली आहे. आणि आणखी जर कधी आपल्याला माहिती जाणून घ्यायची असली तर येथेच बुक स्टॉलसुद्धा आहे, तर तेथे आपण जाऊन गणपती बाप्पाबद्दलचे खूप सारे बुक्स तेथे भेटतात, तर ते सुद्धा आपण घेऊ शकतो. 2 नंबरचे गणपती बाप्पा आहे विघ्नेश्वर गणपती, जे की आपल्याला ओझरला बघायला मिळतात. 3 नंबरला चिंतामणी गणपती, जे की थेऊरला आहे आणि मोरगावच्या गणपतीपासनं जवळच अंतर आपल्याला बघायला मिळतं. आणि 4 नंबरला आहे गिरिजात्मज गणपती, जे की लेण्यांद्रीला आहे. 5 नंबरला महागणपती, जे की रांजणगावला आहे, ते की पुण्याजवळच आहे. आणि 6 नंबरला बल्लाळेश्वर गणपती, जे की आपल्याला पालीला बघायला मिळतात. आणि 7 नंबरला आपल्याला विनायक गणपती बघायला मिळतात, जे की महाडला आहे. आणि अष्टविनायक गणपतींचे 8 नंबरचे गणपती म्हणजे सिद्धिविनायक गणपती, जे की सिद्धटेक अहमदनगरमध्ये आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ होता आपला मोरगावच्या गणपती बाप्पाबद्दल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा. आणि या पुढील भागामध्ये आपण मोरगावच्या गणपती बाप्पाची काय ऐतिहासिक स्टोरी आहे, गोष्ट आहे, ती आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला पुढील भागसुद्धा नक्कीच बघायचा आहे. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल, माहिती जर कधी इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि आपल्या मित्रमंडळींना सुद्धा शेअर करा.